हिंगोली तालुक्यातील कडती चौफुलेवर आरोपीनं बैलांना दाटीवाटीनं आणि कोंबून त्यांना श्वासोच्छवास घेण्यास त्रास होईल अशा अवस्थेत घेऊन जात असताना गोपनीय माहिती नरसी नामदेव पोलीस स्टेशनला मिळताच नरसी नामदेव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अरुण नागरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन बोलेरो पिकअप व्हॅन MH 28 AB 4139 यामधील 4 जनावरं आणि दोघा जणांविरुद्ध नरसी नामदेव पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास नरसी नामदेव पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात येत असल्याची माहिती प्राप्त झाली असून जनावरं वाहतूक करणारे शेख समीर, शेख मुख्तार, शेख मोहसिन, शेख अनीस यांच्याविरुद्ध नरसी नामदेव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी महादेव हारण, सेनगाव, हिंगोली, NTV news Marathi.